नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान मूळ स्थान येथे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या भक्तिभावानं व अपार श्रद्धेने पार पडला. पहाटे 5 वाजता श्रींची काकड आरती पुजारी मंदार महाराज पुजारी व व्यंकटेश पुजारी यांच्या हस्ते व समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. यानंतर सर्व स्वामी भक्तांना दर्शनास सोडण्यात आले. त्यानंतर स्वामी भक्तांच्या गर्दीमुळे स्वामींचे दर्शन भाविकांना सुलभतेने होण्याकरिता स्वामी भक्तांच्या वतीने नित्य नियमाने होणारे अभिषेक बंद ठेवण्यात आले होते. अभिषेकाची पावती करणाऱ्या स्वामी भक्तांना कडी साखर प्रसाद देण्यात आले. सकाळी 10 ते 12 या वेळेत ज्योतिबा मंडपात देवस्थानचे विश्वस्त उज्ज्वलाताई सरदेशमुख यांच्या अधिपत्याखाली सत्संग महिला भजनी मंडळ अक्कलकोट यांच्या वतीनं भजन ओवून गुलाल पुष्प वाहण्यात आले. त्यानंतर सत्संग महिला भजनी मंडळ यांच्या हस्ते पाळणा कार्यक्रम संपन्न होऊन जन्मसोहळा संपन्न झाला. यानंतर भजनगीत व मंदार महाराज व मोहित महाराज यांच्या वाणीतून प्रथमेश इंगळे यांच्या हस्ते आरती होऊन स्वामी प्रकट दिन सोहळा मोठ्या भक्तिभावात संपन्न झाला. यानंतर सर्व स्वामी भक्तांना जन्मसोहळ्याचे सुंठवडा प्रसाद वाटप करण्यात आले. दुपारी 12 ते 3 यावेळेत देवस्थानच्या मैंदर्गी गाणगापूर रोडवरील देवस्थानच्या भक्त निवास भोजन कक्ष येथे सर्व स्वामी भक्तांना स्वामी प्रसाद म्हणून भोजन प्रसाद देण्यात आले. दुपारी 4 ते 6 या वेळेत देवस्थानच्या ज्योतिबा मंडपात पुण्यातील गायिका जया कर्णिक यांची गायन सेवा संपन्न झाली. श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिनानिमित्त आज दिवसभरात आमदार सचिन दादा कल्याण शेट्टी, माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे, पुण्यातील उद्योगपती विशाल धुमाळ, नाशिकचे उद्योगपती संजय गायकवाड आदींसह हजारो स्वामी भक्तांनी स्वामींचे दर्शन घेतले.
स्वामी समर्थ गुरु, जय जय गुरु महाराज गुरु, जय जय स्वामी समर्थ गुरु, जय जय स्वामी समर्थ गुरु, जय जय गुरु महाराज गुरु, जय जय स्वामी समर्थ गुरु, जय जय गुरु महाराज गुरु, जय जय स्वामी समर्थ गुरु, जय जय गुरु महाराज गुरु, जय जय स्वामी समर्थ गुरु, जय जय स्वामी समर्थ गुरु, जय जय स्वामी समर्थ गुरु.
बाळा जो राजा, मी खाली येणार आहे. स्वामी समर्था बाळा जो जो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
पहिली गोष्ट म्हणजे मी इथे आली आणि आज सगळ्यांना प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी इथे आली म्हणजे माझा एक अनुभव खूप आहे स्वामींबद्दल. मी खूप असं म्हणजे सांगू शकत नाही. त्यांनी खूप अजूनपर्यंत साथ दिली, पण माझं मन इथे भरून येतं. म्हणजे प्रकट दिन म्हणजे असं नाही आहे की बाबा आलोय स्वामींचं दर्शन घेतलंय. मी मनापासून इथे येते. प्रकट दिन म्हणजे दरवर्षीच मी इथे येते, असं नाही की मी माझं मन जेव्हा झालं तेव्हा तेव्हा मी इकडे आलेली आहे. त्यासाठी मला खूप आनंद होतो. मध्ये गर्दी असो किंवा काही असो, मला एवढा आनंद होतो ना, मी एवढी गर्दी पण बघत नाही, एवढा मला आनंद होतो. म्हणून मी म्हणजे स्वामींचा चमत्कार काय आहे ना, तर खरंच ना इथे येऊन सगळ्यांनी जे स्वामी भक्त आहेत त्यांना कळकळीची विनंती आहे की त्यांनी स्वामींची भक्ती केली, पण त्याची तुम्हाला भक्तीचं फळ खरंच तुम्हाला खूप छान भेटतं आणि ते मला पण भेटलंय. म्हणून मला एवढा आनंद होतो की मी इकडे दरवर्षी येते, पण मी गर्दी बघत नाही. आमच्याकडे लहान लहान मुलं आहेत, तरी पण आम्ही इथपर्यंत येतो. आम्हाला एवढा आनंद होतो ना की खूप आनंद होतो, काही सांगू शकत नाही. पण तो एक एक असतो की चमत्कार म्हणतात ना, तर ते स्वामींच्या दरबारी होतो. आम्ही 2 दिवस झाले इकडे, पण मी आली विरारवरनं, मुंबईवरनं. हो, सहकुटुंब आलो आम्ही, 12 जण आलो एकत्र इकडे.
किती वर्षापासून येतात?
आम्ही तरी झाले 10 एक वर्ष झाले आम्ही इकडे येतोय.
मॅनेजमेंट पण व्यवस्थित आहे इकडे सगळं, म्हणजे सगळ्यांना दर्शन मिळेल याची खात्री सगळे करतायत. लॉट लॉटमध्ये दर्शनासाठी सोडताय, म्हणजे एवढा सगळा भाविकांची गर्दी असूनही चुकीचं काही घडत नाही आहे एवढ्या याच्यामध्ये. ही खरं तर स्वामींचीच कृपा आहे आणि खरंच म्हणजे या सोहळा अगदी डोळे दिपवणारा असा स्वामी जन्म सोहळा आहे आणि त्याची मी आज साक्षीदार आहे. सो पुन्हा पुन्हा या निमित्ताने या सोहळ्याला माझी उपस्थिती दर्शवावी असं मला वाटतं आहे. धन्यवाद.
आज खास बारामतीवरून आज प्रकट दिनानिमित्त आज या ठिकाणी आलेलो आहे. आज योगायोग म्हणजे स्वामींचा प्रकट दिन, त्या निमित्तानं दर्शनाचा योग चांगल्या पद्धतीने भेटलेला आहे. नुकतंच आमच्या एका सासऱ्यांचं ऑपरेशन झालं, त्यानिमित्त आम्ही एक नवस बोललो होतो की 5 किलो पेढे वाटेल. त्या निमित्तानं आम्ही 5 किलो पेढे घेऊन स्वामींच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. तर हा उत्साह अतिशय एक वेगळ्या पद्धतीचा आहे. अशा प्रकारे आजचा एक भाविक भक्तियोग आमच्यामध्ये घडलेला आहे, असा आनंद वाटतो.
सर्वांना नमस्कार. पहिल्या सर्वांना नमस्कार. माझं नाव आहे पृथ्वीराज शिवाजी वाघमारे. मी पोद्दार शाळेमध्ये शिकतो. मी इयत्ता 5वीमध्ये शिकतो. मी इथं आज स्वामींचा प्रकट दिन आहे म्हणून मी आलतो इथं. मला इथं खूप छान वाटतं आणि इथं स्वामींची कृपा पण आहे. मी रोज स्वामींची पूजा करतो. माझ्याकडनं जेवढी सेवा होईल मी तेवढी सेवा करतो. धन्यवाद.
माझं नाव श्वेता साळुंके. मी तर स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त आले आज.
प्रकट दिनानिमित्त आले स्वामींच्या आणि खूप प्रसन्न वातावरण आहे इथलं आत्ता सध्या. म्हणजे गर्दी बघताय तुम्ही, सगळं वातावरण खूप असं प्रसन्न आहे आणि मनमोहक आहे अगदीच.
किती दिवसापासून येत आहे?
मी 6 वर्ष झाले कंप्लीट मी इथे येते.
काय अनुभूती आली आपल्याला?
हो, खूप असं एखादी गोष्ट बोलली आहे आणि ती पूर्ण होत नाही असं नवसाला पावणारे त्यामध्ये आहेत स्वामी.
इथे अक्कलकोटला मागील 5 वर्ष झाले येते आहे आणि स्वामींची आज प्रकट दिनानिमित्त मी इथं आले. मला इतकं छान वाटतंय आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेस मला एक प्रचिती अनुभवायला मिळते. जेव्हा आम्ही प्रसाद घ्यायला गेलो होतो तेव्हा पण मला ती अनुभवायला मिळाली. आता इथे दर्शन पण आमचं खूप व्यवस्थित प्रकारे पार पडलं. इथं जी मनशांती मिळती ती जगातल्या कुठल्याच कोपऱ्यात मिळणार नाही आणि मला असं वाटतं की प्रत्येकाने एकदा ना एकदा ती अनुभवावी आणि इथं येऊन दर्शन घ्यावं अशी माझी इच्छा आहे.